नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. पाहूया आज मी world of shobha चॅनलवर कोणती रेसिपी अपलोड करते. आज रेसिपी सोयाबीन पुलाव. मी सोया चंक्स घेतलेले आहेत, सोया वडीसुद्धा याला म्हणतात. आता सोयाबीन आपण वापरून आज पुलाव बनवणार आहोत. सोयाबीनची भाजी, कटलेट खूप छान होतात. पाहूया सोयाबीन पुलाव रेसिपी. आपल्याला भात बनवून घ्यायचा आहे. मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही घरामध्ये कोलम तांदूळ असेल तरीसुद्धा तो तांदूळ वापरला तरीही चालेल. 2 वाटी तांदूळ निवडून घेतलेला आहे. तांदूळ धुवून घेते, स्वच्छ धुवून घेते तांदूळ 4 ते 5 पाण्याने. भात बनवते. भात बनवण्यासाठी मोठ्या कढईमध्ये आपल्याला पाणी उकळायचं आहे आणि भातापेक्षा जास्त पाणी आपल्याला उकळत ठेवायचं आहे. पाणी उकळलेलं आहे. 2 तमालपत्र तुकडे करून घेतले, थोडे दालचिनीचे तुकडे, 4 काळी मिरी, 4 लवंग, 1 चमचा तेल, चवीनुसार मीठ. अशी पाण्याला छान उकळी आली पाहिजे. धुतलेला तांदूळ उकळत्या पाण्यात घालते तांदूळ. आता हा भात आहे पुलावसाठी. 80% फक्त आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. मी एक सांगू का मैत्रिणींनो, जर दुपारी बनवलेला भात उरला असेल घरामध्ये आणि घरामध्ये सोयाबीन असेल तर रात्रीच्या वेळेस उरलेल्या भाताचा तुम्ही सोयाबीन पुलाव बनवू शकता. ज्या वेळेस पुलाव किंवा बिर्याणीसाठी आपण भात शिजवतो, गॅसची फ्लेम फास्टच ठेवायची आहे. मंद गॅसवर आपल्याला भात शिजवायचा नाही आहे. पाहू शकता तुम्ही 80% भात शिजून तयार आहे.
हा भात आहे ना असा मोकळा व्हायला हवा. मी आता गॅसची फ्लेम बंद करते. भात मी स्ट्रेनरने गाळून घेते. भातामधलं सगळं पाणी मी निथळून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता मैत्रिणींनो, भात गाळलेलं हे पाणी, तांदळाची भाकरी बनवत असाल ना, नक्की ह्या भात गाळलेल्या पाण्याचा उपयोग करा. पोळीसाठी कणिक मळत असाल तर नक्की याचा उपयोग करा. पाणी निथळून घेतलेलं आहे भातामधलं, पण ते पौष्टिक आहे बरं. मी एका भांड्यामध्ये पाणी उकळून घेतलेलं आहे. गॅस आता बंद केला आहे. सोया चंक्स पाण्यामध्ये घालते. गरम पाण्यामध्ये 5 मिनिटं सोया चंक्स भिजत ठेवते. तोपर्यंत बाकीची मी रेसिपीची तयारी करते. सोया चंक्समधलं आपल्याला पाणी निथळून घ्यायचं आहे. हे पहा, घट्ट पाणी आपल्याला पिळून घ्यायचं आहे सोया चंक्समधलं. सोयाबीन थोडंसं मॅरिनेट करते. पाव चमचा काश्मीरी लाल तिखट, किंचित हळद, सोयाबीन पुरतंच मीठ. मी सोयाबीनमध्ये सुद्धा मीठ वापरलेलं आहे. पुलाव बनवताना मिठाचा अंदाज घेऊनच आपल्याला पुलाव बनवायचा आहे. अर्धा चमचा आलं लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट मिक्स करते. सोयाबीन मॅरिनेट केलेला बाउल बाजूला ठेवते. नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन पटकन मिळेल. पुलावसाठी फोडणी करते. 4 चमचे तेल. पुलाव आहे म्हणून मी 4 चमचे तेल घेतले. तेल गरम झालं, अर्धा चमचा जिरं, 2 तमालपत्र, 2 दालचिनीचे तुकडे, 2 मसाला वेलची, 2 स्लिट केलेल्या हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर आलं लसूणची पेस्ट 1 चमचा. खमंग झाली आहे फोडणी. बिया काढून बारीक चिरलेला एक मोठा टोमॅटो. आता टोमॅटो आणि भाज्या कमी जास्त प्रमाण तुम्ही घेऊ शकता. टोमॅटो परतून घेते छान असा फोडणीमध्ये. चिरलेल्या गाजराच्या फोडी, तुमच्या आवडीच्या भाज्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता पुलावमध्ये. आणि घरामध्ये ज्या भाज्या असतील ना, मटार असतील ना घरामध्ये, तर नक्की ॲड करा बरं. चिरलेला फरसबी. आज माझ्या घरी ज्या भाज्या म्हणजे पुलावमध्ये घालण्यासाठी ज्या भाज्या होत्या त्या वापरल्या. मॅरिनेट केलेले सोया चंक्स भाज्यांमध्ये मिक्स करते. भाज्याही मुलांच्या पोटात जातील आणि ज्यांना कोणाला सोयाबीन भाज्या आवडत नसतील, सगळं काही असा पुलाव बनवला की पोटात जातं. 1 मिनिट मी सोया चंक्स भाज्यांमध्ये परतून घेतलेला आहे. 1 चमचा काश्मीरी लाल तिखट. मसाले आणि मीठ अंदाजाने वापरायचं आहे. मीठ भातामध्ये वापरलं आहे. सोया चंक्सला मीठ, हळद आणि लाल तिखट लावलेला आहे. पाव चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा जिरे पावडर, चवीनुसार मीठ. मसाले मिक्स करते. भाज्यांमध्ये 1 मिनिट मी सगळे मसाले मिक्स करून घेतलेले आहेत. गॅसची फ्लेम लो केलेली आहे आणि हा बनवलेला भात सगळ्या भाज्या भाताला लागायला हव्या. मिक्स करून घेते. 3 ते 4 मिनिटं भाज्यांमध्ये मी बनवलेला भात मिक्स करून घेतलेला आहे. म्हणजे सगळे मसालेसुद्धा भाताला लागतील. तुम्ही पाहू शकता अगदी मोकळे मोकळे झालेले आहेत भाताचे दाणे. पुलाव पहा तुम्ही. सोयाबीन वापरून असा पुलाव बनवू शकता. घरच्या घरी सोयाबीन पुलाव.
सोयाबीन पुलाव आता तयार आहे. मैत्रिणींनो, माझी एक टीप, आत्ता मी सोयाबीन पुलाव रेसिपी बनवली, पूर्ण रेसिपी होईपर्यंत मी कढईवर झाकण ठेवलेलं नाही. आपण भाज्या फोडणीमध्ये घातल्यानंतर त्यावर झाकण ठेवलं, हमखास त्या भाज्यांना पाणी सुटतं, म्हणजे भाज्या अगदी मऊ होणार नाहीत आणि पुलाव आपला अगदी सुट्टा होतो. अशा छान रेसिपी पाहायच्या आहेत ना, मग world of shobha चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर आणखीन पुलावच्या रेसिपी आहेत, आपण पाहू शकता. मी बाउलमध्ये पुलाव सर्व करते. गरमागरम सोयाबीन पुलाव नक्की करून पहा. रेसिपी सोपी आहे बनवायला, साहित्य तर घरातलंच आहे. आणखी नवीन नवीन world of shobha चॅनलवर मी रेसिपी घेऊनच येणार आहे बरं. नमस्कार.